प्रेरणास्थान माननीय नामदार योगेशदादा कदम साहेब यांचा या ठिकाणी आपण सत्कार आणि स्वागत आपण करणार आहोत. कारण साहेबांच्याकडे वेळ थोडा कमी असल्याच्यामुळं मी ज्या ज्या व्यक्तींचा या ठिकाणी नामोल्लेख करतोय त्यांनी कृपया विचारमंचकावरती यायचं आहे. मला थोडंसं मला पुढे जाऊ. या ठिकाणी सन्माननीय नामदार योगेशदादा कदम साहेब, मंत्री महोदय, महाराष्ट्र शासन यांचा सत्कार हा शिवसेना देव्हारे विभाग प्रमुख संजयजी शेडगे सर आणि त्याचप्रमाणे सर्व शिवसैनिक यांच्या वतीनं आपण करणार आहोत. आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. त्यावेळेस मी सन्माननीय दादांना विनंती करतो की आपण आपला सत्कार स्वीकारायचा आहे. सन्माननीय या ठिकाणी शिवसेना देव्हारे विभाग प्रमुखचे सन्माननीय संजयजी शेडगे सर आणि सर्व शिवसैनिकांच्या वतीनं आपण सत्कार करतोय. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो या ठिकाणी.
करतोय. या ठिकाणी सन्माननीय दीपकजी मालुसरे, भिंगळोलीचे उपविभाग प्रमुख यांचा देखील, विभाग प्रमुख सॉरी, यांचा देखील आपण या पुष्प देऊन आणि त्यांना सन्मानित करणार आहोत. मी संजयजी शेडगे साहेब यांना विनंती करतो, आपण सन्माननीय विभाग प्रमुखांना या ठिकाणी पुष्प देऊन त्यांचं देखील स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे आमचे मित्र आणि कोकण नगरीचे सन्माननीय पत्रकार बंधू, त्याचप्रमाणे या ठिकाणी सन्माननीय सकाळ वर्तमानपत्राचे पत्रकार सन्माननीय माळी सर, कोकण नगरीचे सन्माननीय महाजन सर, आपणास देखील विनंती आहे की कृपया आपण देखील आपलं स्वागत स्वीकारण्याकरता विचार मंचकावरती यायचं आहे. सन्माननीय माळी सर आणि त्याचप्रमाणे सन्माननीय महाजन सर, चला. या ठिकाणी तिड्याचे माजी सरपंच सन्माननीय खैरे खैरे मॅडम यांना विनंती आहे की कृपया आपण देखील आपलं स्वागत स्वीकारण्याकरता विचार मंचकावरती यायचं आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय इरफान बुरोणकर सर यांचं देखील आपण पुष्प देऊन स्वागत करणार आहोत. इरफानजी बुरोणकर सर, मी शिरगावचे विभाग प्रमुख, मी सन्माननीय घोसाळकर दादा यांना विनंती करतो की बुरोणकर सर यांना आपण पुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. भूपेंद्रजी बोरले, मी माळी सर, सकाळ वर्तमानपत्राचे या ठिकाणी सचिनजी माळी, आपणास देखील विनंती आहे की कृपया आपण आपलं स्वागत स्वीकारण्याकरता विचार मंचकावरती यायचं आहे. या ठिकाणी यशस्वी उद्योजक म्हणून ज्यांची सध्या ख्याती आहे, चिरेखानचे मालक सन्माननीय अजिमजी कडवेकर यांचं देखील या ठिकाणी आपण स्वागत करू इच्छित आहोत. चला, ज्यांचा नामोल्लेख केलेला आहे कृपया आपण आपलं स्वागत स्वीकारायचं आहे. ठिकाणी आके सर उपस्थित आहेत, आपणास विनंती आहे यायचं आहे की आपण आपलं स्वागत स्वीकारण्याकरता विचार मंचावरती यायचं आहे. या ठिकाणी शेवरेगावच्या सन्माननीय सरपंच महोदय त्यांना देखील विनंती आहे की आपण विचार मंचकावरती यायचं आहे. आरोग्य विभाग मंडणगडचे सन्माननीय डॉक्टर हाके, त्याचप्रमाणे त्यांची टीम यांचं देखील या ठिकाणी विचार मंचकावरती स्वागत आहे. मंडणगड तालुक्याचे सन्माननीय पोलीस निरीक्षक आणि आमचे मार्गदर्शक सन्माननीय गवारे सर, गवारे सर आपण आपलं स्वागत स्वीकारण्याकरता विचार मंचकावरती यायचं आहे. सन्माननीय झांजू भावे देव्हाऱ्याचे अध्यक्ष यांनी देखील आपलं स्वागत स्वीकारण्याकरता विचार मंचावर यायचं आहे. यांचा देखील या ठिकाणी आपण स्वागत करू इच्छितो. या ठिकाणी सन्माननीय पाले नामदेव पळणकर यांना देखील विनंती आहे की कृपया आपण देखील चला, ज्यांचं नाम उल्लेख केलेला आहे मित्रांनो लवकरात लवकर येऊन आपलं स्वागत स्वीकारायचं आहे. धामणी गावचे अध्यक्ष महादेव घागरुम आपण देखील आपलं स्वागत स्वीकारण्याकरता विचार मंचकावरती यायचं आहे. या ठिकाणी देव्हारे गणातील महिला संघटक दीप्ती गडसे मॅडम यांना विनंती आहे की कृपया आपण आपलं स्वागत स्वीकारायचं आहे. मी केंद्र मॅडम यांना विनंती करतोय की आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय खैरे मॅडम यांचं देखील स्वागत या ठिकाणी केंद्र मॅडमनी करावं अशी त्यांना विनंती आहे. आज हे 10वं वर्ष आहे देव्हारे गणामध्ये नामदार श्री योगेशदादा कदम साहेब पुरस्कृत शिवसेना युवासेना महिला आघाडी देव्हारे व उमरोली पंचायत समिती गण आयोजित भव्य दहीहंडी, लाख मोलाची दहीहंडी सोहळा, या सोहळ्याचं आयोजन सन्माननीय नामदार मंत्री महोदय यांच्या उपस्थितीमध्ये आज हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत. नामदार मंत्री महोदय यांच्या हस्ते संदीप खैरे यांना प्रदान करण्यात येत आहे. जोरदार टाळ्या वाजवा मित्रांनो. आदर्श सरपंच म्हणून या ठिकाणी नामदार मंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार त्यांना या ठिकाणी हा देण्यात येत आहे. मला वाटतं निश्चितच आपल्या आयुष्यामधील हा एक अमूल्य असा ठेवा आहे.
आजच्या या शुभमुहूर्तावर ज्यांनी गेले अनेक वर्ष शिवसेनेचे धुरा खांद्यावर सांभाळून हा विभाग अबाधित ठेवला, ते आमचे मार्गदर्शक आणि देव्हारे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आणि विद्यमान उपसरपंच सन्मान्य संजीव येसार साहेब यांना आपल्या मंडणगड तालुक्याचे उमरोली जिल्हा परिषद गणाचे सन्मान्य उपतालुका प्रमुख पदी त्यांची नियुक्ती होते. मी सन्मान्य आपले लाडके मंत्री महोदय योगेश कदम यांना विनंती करतोय की त्यांचं नियुक्तीपत्र त्यांना सुपूर्द करावं. आमचे सर्व आमचे लाडके सन्मान्य मार्गदर्शक संजीवजी येसार साहेब यांना उमरोली विभागातून सन्मान्य उपतालुका प्रमुख पदी यांची नियुक्ती होते. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांना धन्यवाद द्यायचा, आभार मानायचे, त्यांना शुभेच्छा द्यायचे.
स्वीकारण्याकरता विचार मंचकावरती यायचं आहे. उमरोली व देव्हारे पंचायत सभा सन 2025. संजय पवार सोमय्या, कृपया आपण देखील आपलं स्वागत स्वीकारण्याकरता विचार मंचकावरती यायचं आहे. संचालन करीत आहेत. या ठिकाणी शिपोळ्याचे शाखा प्रमुख सन्माननीय अण्णा जगताप यांचं देखील येथे स्वागत आहे. मी सन्माननीय शेडगे साहेब यांना विनंती करतो की आपण शिपोळेचे शाखा प्रमुख अण्णा जगताप यांचं स्वागत करायचं आहे. या ठिकाणी तरुण भारतचे सन्माननीय विजय जोशी, या ठिकाणी उमरोलीचे सन्माननीय प्रकाशजी पवार, सन्माननीय प्रकाशजी पवार आपण आपलं स्वागत स्वीकारायचं आहे. या ठिकाणी सन्माननीय बोरले सर या ठिकाणी उपस्थित आहेत, कृपया त्यांनी देखील आपलं स्वागत स्वीकारायचं आहे.
आपण देखील आपलं स्वागत स्वीकारण्याकरता विचार मंचकावरती यायचं आहे. त्याचप्रमाणे ठिकाणी देव्हारे दक्षिणवाडी गोविंदा पथक आपण आपली उपस्थिती लवकरात लवकर इथे आपण उपस्थित राहायचं आहे. आपल्यामुळं या ठिकाणी आपल्याला मानवंदना द्यायची आहे. त्यामुळे दक्षिणवाडी गोविंदा पथकाला विनंती आहे की कृपया आपण लवकरात लवकर इथे उपस्थित राहायचं आहे. पनळीचे माजी सरपंच चंद्रकांत जाधव स्पर्धा जी मुंबईमध्ये त्यामध्ये सेकंड रनर अप, जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. शरीर सौष्ठव स्पर्धेमध्ये सेकंड रनर अप ठरलेला आणि मला अभिमान आहे की हा माझा विद्यार्थी आहे, माझ्या उमरोली शाळेमध्ये शिकलेला माझा विद्यार्थी आहे. करतो की आपण साहेबांचे शाल आणि त्याचप्रमाणे पुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. त्या बाजूला फिरा.
पन्हळी गोविंदा पथक सन्माननीय विजय मोकल आणि त्याचप्रमाणे मालेगाव गोविंदा पथकाचं देखील आगमन झालेलं आहे. त्याचप्रमाणे गुरेघर गोविंदा पथकाचं देखील आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मालेगावचे शशिकांत शिंदे यांचा नामोल्लेख होते, कृपया विदिन अ मिनिट्समध्ये आपलं स्वागत स्वीकारायचं आहे. कन्हैया आहोत. राणवली गोविंदा पथकाचं देखील आगमन झालेलं आहे. गोकुळगावचे सुपुत्र हेमंत कोदेरे, हेमंत कोदेरे कृपया आपण मंचकावरती येऊन आमच्या हरिचंद्र कोदरे काका यांचे सुपुत्र यांचं देखील या ठिकाणी स्वागत आहे. पन्हळी गोविंदा पथकाकडून या ठिकाणी युवा सेना मुंबईचे म्हणून ज्यांनी जबाबदारी दिलेली आहे अमोल वैराग यांनी विचार मंचकावरती येऊन या ठिकाणी सलामी देण्यात येते. पन्हळी गोविंदा पथकाकडून एक थर, दोन थर, तिसरा थर, पाहूया चौथ्या थराचा प्रयत्न यशस्वी होतोय का? बाकीच्या गोविंदा पथकाला विनंती आहे की कृपया आपण जवळ उभे राहा, जेणेकरून आपल्याला सहकार्य करता येईल. पहिला थर, दुसरा थर.
तिसरा आणि चौथा थर देखील यशस्वीरित्या सलामी. जोरदार टाळ्या होऊ द्या मित्रांनो, जोरदार टाळ्या. या ठिकाणी पहिला गोविंदा पथक आलेला होता पडळी गावचा आणि पहिली मानाची सलामी देखील या ठिकाणी देण्याची संधी मिळाली. या ठिकाणी अमोल व्हायला, अमोल दादा, हा देखील माझा विद्यार्थी आहे, माझ्या गुडेकर गावचा अमोल, आपलं देखील या ठिकाणी स्वागत आहे. जोरदार टाळ्या मित्रांनो. सर्व गोविंदा पथकाला विनंती आहे कृपया की आपण जो काही मानवी मनोरा इथे रचला जातोय, हा मानवी मनोरा रचताना केवळ आपला गावचा फक्त गोविंदा पथक म्हणून जाऊन राहू नये, तर सगळ्यांनी सर्व आपलेच म्हणून जरूर उभं राहायचं आणि आपणास विनंती आहे. आज जे गोविंदा पथक आलेले आहेत कृपया आपले नाव नोंदणी.
एकदा जोरात आवाज द्यायचा आहे, देणार ना? अरे बोल बजरंग, बोल बजरंग बोल बजरंग, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना
बली की जय, बली की जय, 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 विजय असो, जिंदाबाद.
सर्वांना दहीकालाच्या शुभेच्छा देतो. आज मला वाटतं गेल्या काही वर्षांपासून पूर्वंपार ही परंपरा, दहीकालाची देवारेमधली ही परंपरा काही कालासाठी खंडित झाली होती. मला वाटतं 3 की 4 वर्षापूर्वी आपल्या सर्व शिवसैनिकांनी इथला पुढाकार घेऊन पुन्हा हा दहीकाला उत्सव, सार्वजनिक दहीकाला उत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतला. आणि मला वाटतं 47 मंडळ, 47 दहीकाला पथकं आपली इथे येऊन मानवंदना देऊन जातात, हंडी फोडून जातात. मी सर्वप्रथम आपल्या सर्व तरुणांचं, म्हणजे मला वाटतं इथे 3 वर्षाच्या बाळापासून 40 वर्षाच्या तरुणापासून तर 80 वर्षाच्या आपल्या वयोवृद्धापर्यंत सगळी मंडळी आपल्या ह्या हिंदू सणाचा इथे आनंद लुटताना इथे अनुभवायला मिळते. म्हणजे मला वाटतं आपल्या सर्वांचं याकरता मनापासून अभिनंदन करतो, सगळ्यांना मनापासून आज शुभेच्छा देतो आणि सगळ्या शिवसैनिकांचं अभिनंदन करतो की आपण हे उत्तम नियोजन, आपण अतिशय उत्तम नियोजन इथे केलेलं आहे. मी अधिक वेळ घेणार नाही. मी देखील गेल्या तासभरापासून आपल्या सर्व पथकांचं इथे जे मनोरे रस्ता आहे त्या सगळ्यांचा मी आनंद लुटतोय. अजूनही पुढे आपल्या मला मंडळात काही कार्यक्रम आहेत, खेडला आहेत आणि दापोलीला आहेत, परंतु मला वाटतं गेल्या वर्षी मी म्हटलं होतं, मी काही राजकीय कुठलं भाषण करणार नाही, पण गेल्या वर्षी म्हटलं होतं की असेच विकासाचे थर रचून आपल्या विधानसभेची दहीहंडी आपणच फोडणार आणि त्या आशीर्वाद आपल्या सर्वांनी आपण आम्हाला दिलेत.
त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. मंडणगड तालुक्याला 50 वर्षानंतर, जवळपास 50 वर्षाच्या नंतर राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे. हे आपल्या सर्वांमुळे शक्य झालेलं आहे. हा बहुमान तुमच्या सगळ्यांचा आहे, हा काही एकटा योगेश कदमचा नाही. आणि म्हणून मला वाटतं आज असेच विकासाचे थर आपण दरवर्षी कायम आपण रचत जायचे आणि असेच विकासाचे हंडे आपण दरवर्षी आपण फोडत राहायचे. त्यासाठी आपला आशीर्वाद असेच कायम आमच्यावरती असू द्या एवढीच विनंती आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना दहीकालाचं मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सावरीगावचे सरपंच सचिन चोरगे, कृपया आपण देखील आपलं स्वागत स्वीकारण्याकरता विचार मंचकावरती यायचं आहे. या ठिकाणी कन्हैया गोविंदा पथक देखील स्वागत आहे. या ठिकाणी ते गोविंद आणि रोख रक्कम रुपये हे गोविंदा पथक पनळीला देण्यात येत आहे. जोरदार टाळ्या होऊन एक सुंदर अशी सलामी पहिल्याच प्रयत्नामध्ये देण्यात आहे. भुलोली कन्हैया गोविंदा पथक सलामी देत आहे. पहिला थर यशस्वी, दुसरा थर यशस्वी. बाजूच्या गोविंदा पथकाला, इतर गोविंदा पथकाला विनंती आहे की कृपया आपण जवळ उभे राहा, जवळ उभे राहा. सहकार्य महत्वाचं आहे. आपण हा मानवी मनोरा रचत आहोत, मात्र या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं सहकार्य महत्वाचं आहे. पहिला थर यशस्वी, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा आणि अत्यंत सुंदर अशा पद्धतीनं 5 थरांची यशस्वी सलामी देण्यात आलेली आहे.
या ठिकाणी रानवलीच्या गोविंदा पथकाचं आगमन झालेलं आहे. देव्हारे विभागाच्या वतीनं त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत.
गणेश कोणचे सन्माननीय या ठिकाणी शैलेशजी नागले, आपण आपला गोविंदा पथक
यानंतर गोटे बंदरवाडी यांनी आपल्या मनोरी रचण्यासाठी जागा घ्यायची आहे.
गोठे बंदरवाडी
भामगरचं गोविंदा पथक या ठिकाणी आलेलं आहे, त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत.
रचला जातो.
धन्यवाद भामगर गोविंदा पथक.
4 थर झांजू भावे, झांजू भावे अध्यक्ष विक्रम बाबदे यांनी आपलं स्वागत स्वीकारण्याकरता विचार मंचकावरती यायचं आहे.
अत्यंत सुंदर पद्धतीनं थोड्याच वेळामध्ये दादांना इतर जो काही शाखा आहे त्या प्रत्येक गावामध्ये दादांना या ठिकाणी जाऊन व्हिजिट करायचे आहे. आणि म्हणून की दादा, आपलं येणं म्हणजे केवळ येणं नसतं, तर काळजावर कोरलेलं लेणं असतं. दादा, आपलं येणं म्हणजे केवळ येणं नसतं, तर काळजावर कोरलेलं लेणं असतं. निमंत्रणाचा मान ठेवून आपण या ठिकाणी येता आणि आम्हाला लढण्याचं बळ देता. आपला प्रत्येक विचार आणि त्याचप्रमाणे देव्हारे ग्रामपंचायत चे माजी सरपंच सीताराम जबेकर सर.